तुकाराम महाराज विठ्ठलाला काय म्हणतात की कल्पतरूचे झाड तर मागेल ते देत असतं, मग तुम्ही का देत नाही? तर काय म्हणतात बघूया अभंगातून. झाड कल्पतरू न करी याचके अवेरू, तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म, परिसा तुमचे देणे ते त्या जागे अभिमाने, घराण्याने तुका गरजे मारुनी आहका. तर कल्पतरूचे हे झाड असून ते कोणत्याही याचकांना कधीही त्याचा अवेर करत नाही. तर याचकांनी जे मागितलं ते कल्पतरूचे झाड ताबडतोब देत असते. आणि देवा तुम्ही तर सर्वोत्तम आहात आणि सर्वोत्तम असून सर्वश्रेष्ठ असून आणि तुमच्यामध्ये देण्याची ताकद असूनसुद्धा तुम्ही याचकाची इच्छा पूर्ण का करत नाही? काय म्हणावे याला बरे? म्हणजे लोखंडाला सोने बनवणे हा परिसाच्या अंगी तुम्हीच गुण दिला आहे. तो बिचारा त्याचे कर्तव्य करण्यास चुकत नाही. मग महाराज तुकाराम महाराज म्हणतात, म्हणून मी तुमच्यापुढे हे गाराणे मोठ्या आवाजामध्ये मांडत आहे, तर तुम्ही आपल्या भक्ताची याचकाची इच्छा पूर्ण करावी असं या अभंगातून ते सांगतात. रामकृष्ण हरी.